बोगसच आहे. तो मॅनेज करून आलाय, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे, त्याला कुठलाही अनुभव नाही. आणि या बाबतीतली आम्ही वरच्या लेवलला एन्क्वायरी लावलेली आहे.
त्यांनी चेक केली, काम बंद पाडलं होतं. तो म्हणला आता दुसऱ्या दिवस मी रिपेअर करतो. कुठलाही दखल घेतली नाही कोणीच.
हे असं काम करून दिलं नाही आम्ही ते, पण असं काम चालू
आणि चेंबर अशी आतमधून पूर्ण फुटलेली, पाणी नाही, कुठलंच हे नाही त्याला.
आहे का तुमचं नियंत्रण ह्या कामावर? कोण आहे ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा? कोण होतं तिथं?
प्रायव्हेट कन्सल्टंट नेमलेली.
आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कन्सल्टंटचे दोन माणसं आपण काम जे तुम्ही जे फोटो घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे. आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता, तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती तिथं भेटणार नाही. आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत त्याचे.
साहेब, साहेब एक मिनिट थांबा साहेब, हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही, तुमच्या ड्रेनेज लाईनचाच आहे.
हो, हे बघा,
हा आम्ही काय मलम घेऊन बोलत नाही, तुम्हाला पुराव्यानिशी बोलतो.
संबंधित संबंधित संबंधित
तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामावर? तुमचा असता तर एवढ्या पाण्यात काम करून दिलं असतं का तुम्ही?
हा आहे आहे कन्सल्टंटचे दोन माणसं.
नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का? नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का?
आपण तसं खराब काम करू देत नाही ना.
तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता, पुढच्या येणाऱ्या 30 ते 35 वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही. तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी?
हा सुपरवायझर आहे ना.
दाखवा ना कुठे मग.
आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू, सकाळी या, आपण दोघं जाऊन पाहू. तुमचं जी अडचण आहे आपण ते चेक
हे काम
हे
करून.
तासतास दिलंय.
आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आणि लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे, हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे, तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत. त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे. जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना, तुला फिरता येणार नाही इकडं. हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.
दुसरा विषय, आपल्याला गेल्या विधानसभेला जामखेड शहराने भरपूर मतदान दिलं, सहकार्य केलं. जामखेड शहराने सहकार्य केल्यामुळं जामखेड शहरातले प्रश्न सोडवण्याच्या व्यतिरिक्त इथं समस्या कशा आणखीन उत्पन्न होत्या हे फक्त नगरपालिकेच्या माध्यमातून इथं चाललेलं आहे.
काका, इथला अधिकारी त्याला काही कळत नाही आणि हे कर्जत जामखेडमध्ये सगळ्याच गावामध्ये सगळ्याच भागामध्ये एवढं मोठं पद एका नेत्याला असून त्याचा या मतदारसंघाला कधीही फायदा झालेला नाही. त्यामुळे जामखेडमध्ये जे काय होते तो अधिकारी, तो जो कोण नेता असेल तो असेल, पण पूर्णपणे अधिकारी हलगर्जीपणा करतायत आणि यातून पैसा खातायत आणि काही ठराविक पक्षाचे लोक यांच्याकडे हप्ते घेत आहेत आणि त्यांची चुली चालल्यात, असं परिस्थिती आहे.
नाही, हे करतो त्याचं कारण पण सांगतो. ह्यांनी आता मुरुमाचं टेंडर काढलं, किती लाखाचं टेंडर काढलं तुम्ही ते?
सुरुवाती दादा आपण दोन टप्प्यामध्ये केलं होतं. पहिल्या टप्प्यामध्ये आपण 6 ते 7 लाखापर्यंत इस्टिमेट बनवलं होतं आणि आता पुन्हा आपण दुसरं टेंडर केलेलं आहे. पहिल्या टेंडरमध्ये आपण जवळपास 200 ते 250 ब्रास मुरुम टाकलेला आहे आणि पुन्हा आपण
नाही, किती इस्टिमेट किती त्याचं इस्टिमेट?
हॅलो,
6 ते 7 लाखाच्या दरम्यान एस्टिमेट बनवलं होतं.
दुसरा टेंडर केलंय, त्याचं मुरुम टाकण्यात आलंय का फक्त टेंडर झालं?
आज कालच त्याची पुरवठा आदेश दिलेला आहे. कालच वर्क ऑर्डर,
कारण का मी एक हप्ता झालोय शेख साहेबांना मागणी करतोय का माझ्या वार्डात मुरुम टाका, नाही तुमची दानत तर मी स्वतः पदर टाकतो.
कालच वर्क ऑर्डर दिली, वर्क ऑर्डर कालच.
तुम्ही फक्त मला परमिशनसाठी सीओ तहसीलदारला.